तुम्हाला बघा, मी जागा सांगत नाही, पण फक्त पहा असा थ्री सिक्स्टी व्ह्यू घे एक आणि बघ इथे काय दिसतंय, काय असेल हे. मला जेव्हा मी गाडी चालवत होती तेव्हा असं वाटलं की मी स्वर्गात आली. हा मस्त सोनचाफा आणलाय मी माझ्यासोबत आपल्या पुण्याहून. तर हे पुण्यातलंच आहे. आपली वारी झाली आहे मस्तपैकी. काल आपण अं, कुठला मयघाटचा धबधबा पण पाहिला छान, तिथे पण असाच निसर्ग होतं. It is called heaven. आणि ही आहे एक शिवाजी महाराजांची जागा, तिथे त्यांनी शपथ घेतली आहे. तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा की ही काय जागा असेल, आणि मी पण जरा वेळात तुम्हाला सांगते, पण थोडा आपण पायी जाऊया आणि बघू पुढे. चढते मी हळूहळू, शॉर्टकट पण आहे. आणि हा जरा अगदी पहिल्यांदाच येणाऱ्यांना दमायला पण होतो इकडे, पण ट्रेक करायचा आनंद घ्यायचा असेल तर असं इकडून चालायचं आणि चालत राहायचं. ही पावले आली आहे पंढरीची वाट चालून. आत्ता शिवाजी महाराजांनी जिथे शपथ घेतली त्या जागेवर मी जाते. तर मला अनुभव होते ते त्या काळात एवढ्यावर कसे येत असतील आता, कारण इथे सगळ्या सुविधा आहे. हे लोखंडाचं आहे. दमली मी. ह्या जुन्या पायऱ्या आहे, इथे पावलाचे एक एक ठसे आहे, त्या पायऱ्यांनी ते यायचे. आता आपल्यासाठी ही सुविधा आहे की लोखंडी पायऱ्यांना धरून यायचं, ते तर गड चढून यायचे. हो, फायनली मी गडावर आली आहे. असं मी पोचले आणि आता मी जाते मंदिरात. फायनली मी पोचले आहे इथे आणि आपण जातोय मंदिरात. आपल्या शिवरायांनी जिथे स्वराज्याची शपथ घेतली तिथे. तर फॉलो मी. I ग, पुढे काय दिसत नाही, आता कसं करू? हसले मोहाचे धुके घनदाट. हे फुल पण भिन्न भिन्न भ्राती भ्रातीचे वेगळे वेगळे फुल. आणि हिवाळ्यात आलोत म्हणे तर सगळ्या रंगाचे, लाईक जांभळे, पिवळे, व्हाईट वगैरे सगळे वेगळे वेगळे फुल दिसतात. पण तलावाचं जे होतं ते अनएक्सपेक्टेड होतं. आणि हे आहे रायरेश्वराचं पठार, तिथे आपण आलोय आणि थोड्याच वेळात आपण मंदिरात पण जाणार. पण इथे लिहिलंय की इथे पाच प्रकारच्या वेगवेगळ्या माती असतात. इथे मेन्शन पण केलंय सगळं काही. आता आपण मंदिरात जाऊया. फायनली आपण आपल्या मंदिराजवळ आलोय. हे अति पाऊस आहे इकडे, म्हणून मी मला थोडासा वाचवण्याचा प्रयत्न करते. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीचा शपथविधी ज्या देवतेच्या साक्षीने केला त्या रायरेश्वराचे हे ऐतिहासिक मंदिर. येथील शंभू महादेव हा स्वयंभू आहे. अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी आपली करंगळी कापून शिवलिंगावर रक्ताचे थेंब टाकून आपल्या सवंगड्यांसोबत स्वराज्याची शपथ घेतली. मध्ये म्हणे शिवाजी महाराजांनी याच पिंडीवरती हात ठेवून स्वराज्याची शपथ घेतली होती. तो जो आहे आपल्यासोबत तो आपल्याला व्यवस्थित सांगू शकतो. इकडे काय झालं नेमकं सांग ना.
स्वराज्याची शपथ जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी ती इथं घेतली होती त्यांच्या सवंगडांसोबत. म्हणजे तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे वगैरे हे जे होते ते त्यावेळेस इथं होते त्यांच्याबरोबर, नेताजी पालकर. आणि याच्यानंतर मग तोरणा वगैरे स्वराज्य स्थापन झालं, तोरणा सर केला.
हम्म.
ती ही पिंड.
हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा, अशी यांनी इथे येऊन शपथ घेतली होती. आपल्याला तिथे यायला मिळालं हेच आपलं भाग्य आहे.
हा, प्रॉपर नॉर्मल कपडे
आता पुढे बघू काय दिसतंय. अजून इकडे लिहिलंय.
वरतून नको ना.
हे काका सांगतील का आपल्याला काय माहिती? हे सांगतील. हा, मी केलं पूर्ण.
इथला इतिहास काय सांग?
इथं परंपरेत आता म्हणजे इतिहास काय सांगतो किंवा सोळाशे पंचेचाळीसला महाराजांनी शपथ घेतलेली आहे आणि तत्पूर्वी आम्ही म्हणजे सोळाशे बेचाळीसमध्ये आम्ही तर शिवाजंग म्हणून कर्नाटक कर्नाटकवरनं सिंहाजी राजांनी आणलेलं आहे पुजारी म्हणून.
हम्म हम्म
मग त्या सिंहा शिवाजी जंगमाचे सर्व आम्ही वंशज आहोत.
हम्म
आता इथं आपल्या या गडावर पन्नास घरं आहे, फक्त जंगम एके जंगम, दुसरा कुठलाही समाज इथं नाही.
बरं. हा
त्याच्यामुळे याचं आपलं इथं पावित्र्य इथं टिकलेलं आहे.
हम्म
त्याचप्रकारे आपलं इथं नित्यनियमानं दररोज दोन टाईम नैवेद्य होत असतो, पूजा होत असते. दर सोमवारी महाआरती असते, आज महाआरती आहे संध्याकाळी साडेसात आठ वाजता. त्या सर्व ग्रामस्थ आम्ही येत असतो इथे.
हम्म
आणि सोळाशे पंचेचाळीस राजांनी इथे या ठिकाणी शपथ घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हे सर्व आपलं स्वराज्य आपल्याला मिळालेलं आहे.
हा मिळालं.
असा इथं इथला इतिहास आहे.
मंदिर त्याच काळी बांधलं गेलंय ना,
हा, मंदिर त्या तत्पूर्वीच आहे, म्हणजे पांडवकालीन मंदिर आहे.
पांडवकालीन मंदिर.
हां
हा, तरीच ते म्हणलं अखंड दगडांमध्ये मला बांधकाम दिसतंय, म्हणून म्हणलं पांडवकालीन.
हां नाही, पांडवकालीन मंदिर आहे.
हे मंदिर पांडवकालीन आहे.
हां, आणि आपलं स्वयंभू आहे.
हम्म.
असा इथला इथला इतिहास आहे.
मग इकडलं मेंटेनन्स वगैरे सगळं कोण सांभाळतं?
सर्व हे आम्ही देवाच्या भेटी सर्व आम्ही ग्रामस्थ सांभाळतो. इथं आपलं पन्नास घर आहे.
हा हा.
शासकीय आम्हाला काय हे आतापर्यंत मिळालं नाही. आत्ता कुठे हे बघा, ह्या वर्षी फक्त हे पुरातन खात्याकडनं हे बाहेरचं काम चालू झालं आहे. थोडं मंदिराचं पण डागडुजी होणार आहे.
हम्म.
म्हणजे इथं बाकी आमचे सर्व आम्ही सर्व ग्रामस्थ, आमची एक संस्था आम्ही छोटी, त्यातून आम्ही सर्व आमचे सर्व आमचे वार्षिक कार्यक्रम आहेत इथले आपले यात्रा, शपथ दिन सोहळा, हे सर्व आमचे कार्यक्रम आपलं नित्य बारा महिन्याचे बारा सण चालू असायचं.
तुम्ही सगळं सांभाळत असाल. हा हा. तुम्ही कधी घेतला का पुढाकार की सरकारने काहीतरी मदत करावी?
बऱ्याच वेळा असं झालं, पण काय सरकार काय लक्ष देत नाही सरकार. आता इथं तसं बघितलं तुम्ही आला तर इथं किती दुर्गम भाग आहे, येण्या जाण्याचा किती अवघड प्रश्न आहे.
हो, त्रास पण आहे. पण खायला आम्हाला उत्तम मिळालं, त्याची सुविधा छान झाली.
हा. <laughs>
आता आम्ही एका ठिकाणी इथे वरती जेवायला चाललोय. मी प्रॉपर त्यांना फोन केलेला आणि सांगितलेलं की आम्हाला जेवायला द्या. त्यात जायचा मार्ग जो आहे, it is very difficult to walk walk like this. Five star hotel, seven star hotel, सगळ्यासाठी जो पाथ जातो हा पाथ त्यातला सगळ्यात बेस्ट पाथ आहे. आता बघा, आत आम्ही जातोय जेवण करायला, अस्सल मराठमोळं जेवण. तर बघू आपल्या ताटात आपल्याला काय मिळतंय.
तुपाचं झालं का हो
आता आपण बघू की
लोणी बघूया, विचारतो त्यांना, मी विचारलं नाही ना.
विचारा ना, तूप तर हवाय ना आपल्याला.
नाही तर परत नेक्स्ट टाइम आलो.
हो, मागच्या वेळेस पण असंच झालं.
आज जेवण बनतंय. आजी आपल्यासाठी स्वयंपाक करते. इथे बनतायत गरम गरम भाकरी जी आपण आता खाणार आहे. कसली भाकर आहे ही?
तांदळाची.
तांदळाची. ही आहे आपली तांदळाची भाकरी, कोशिंबीर, वांग्याचं भरीत, पिठलं, झणझणीत मिरचीचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ आणि ही आहेत पापड. ते पण चुलीवरती भाजलेली मस्त पापड मी सगळ्यांना देते. आणि खूप थकून आलोय मी, साडेचार झाले. सकाळचा आत्ताच खाणार आहे आणि हेच भरभरून खाणार आहे. इथून आपण सुरू करू. मी घेते माझी भाकर, ही मस्त पिठलं अगदी गरम गरम, कारण वातावरणाला गरम की मांग है अभी. ही जास्ती होईल. हा ठेचा, ह्याच्यावर टाकायला तेल मिळेल आपल्याला, don't वरी. हे आहे वांग्याचं भरीत. मला वाटतं हे आपण जी रेसिपी टाकली होती त्याच्यासारखं, कारण ह्याच्यात वांग्याचे काप असे दिसतायत. आणि ही कोशिंबीर, ही कसली कोशिंबीर आहे?
बीट बीट काकडी.
बीट आणि काकडीची. ही खूप जास्ती बोलली. हे आहे दहा पंधरा हजार रुपयाची एक थाळी, अनलिमिटेड. आता मी याचा पहिला घास घेते. माझा ठेचा, पिठलं.
हम्म, करा सुरू आता. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरी.
तर आम्ही इथे रायरेश्वरवरती आत्ताच आपण पाहिलं की आपण मस्त जेवलोय. ते जे जेवण होतं हे ह्यांच्याकडलं होतं. दादा, तुमचं नाव काय?
तानाजी जंगम.
अच्छा.
तानाजी भिवा जंगम रायरेश्वरला. आम्ही हे आम आता आम्हाला एक कर्नाटकावरून शिवा जंगम आणला होता पुजारी म्हणून.
हा हा हा
आज एक जंगम आणला शिवा जंगम, त्याची आज आम्ही पाचशे लोक आहे, लोकसंख्या आमची पाचशे. म्हणजे एक भावाचे तीन चार भाव झाले, चार भावाचा हा सगळा विस्तार आहे.
हा हा हा
आज इथं फक्त आमच्याकडे पाहुण्याची दोनच घर आहेत. हे नित्यनियमानं पूजा होती इथं सकाळी संध्याकाळी मंदिराची.
हम्म हम्म हम्म
आणि हे काय देव म्हणजे कुणाच्या शा शासनाच्या ताब्यात मंदिर नाही, हे गाववाल्यांच्याच ताब्यात आहे. म्हणजे पूजा नित्यनियमानं आजपर्यंत, आता आमची ही पंधरावी पिढी आहे, तर अजून तर पूजा चालली आहे व्यवस्थित.
हा हा
इथनं पुढं आमची भविष्य काय करेल सांगू शकत नाही. आणि इकडे गेलं तर सात कलरची माती आहे बघायला वरती. तिथून तोरणा, राजगड, देवघर, महाबळेश्वर, पाचगणी, एंजळगड, तो परत रोहिडा, सगळं गड दिसतात तिथून. आणि सात कलरची माती बघायला. तिकडे पुढे गेला तर पांडवलेणी. आणि इथं आपल्या शिवाजी महाराजांनी शपथ घेतलेलं मंदिर आहे. आणि ते पाणी गोमुखाचं आहे ना, ते जिवंत हा एक नंबर.
हम्म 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 हो, ते पाहिलंय.
बिस्लरीपेक्षा आम्हीच लोकांना सांगतो, बिस्लरी घेण्यापेक्षा ते पाणी प्या तुम्ही. बिस्लरी आम्हाला काही पैसे भेटणारच आहेत, पण आम्ही लोकांना सांगतो बिस्लरीपेक्षा तेच पाणी प्या तुम्ही, चांगलं आहे हे.
हम्म.
मग आणि इथं आमच्या आता आणि इथं पिकतं काय, नाचणी, गहू, भगर आणि सगळं सेंद्रिय खतं. आम्ही केमिकल काहीच वापरत नाही. आणि आमच्याकडे गाई वगैरे म्हणजे गावठी गाई छोट्या कोकणगड्डा.
हा हा हा.
आणि आम्ही असा घरगुती जेवणाचा म्हणजे व्यवसाय म्हणजे हा आपला म्हणजे असा घरगुती, हॉटेल नाही आपलं, हे घरगुती जेवण.
नाही नाही नाही, घरगुतीच.
हा
कारण आम्हाला काय शहरात सगळं काय खायला मिळतं, हेच खायसाठी आमचे जीभ तरसते आणि ते आम्हाला इथे मिळालंय.
हा हा इथं. आणि कधी आला तरी आम्हाला नंबर पण घ्या, शहाऐंशी एकोणनव्वद शहाण्णव सहासष्ट बहात्तर.
नक्की यांना कॉन्टॅक्ट करा, या इथे आणि खाऊनच जा, कारण ते आग्रहाने देतात. एवढीच भाकर का, परत घ्या, परत भात घ्या. आणि सगळं आपल्याकडे जसं मिळतं तसंच आहे. असं नाही आहे की काय तिखट कमी किंवा गुळचट लागतंय, नाही, अगदी चवीला. आम्हालाच दोन चार दिवस आम्ही वारी वगैरे करून आलो, पण असं झालेलं की नाही यार, म्हणजे जेवायला जे मिळतंय ते नाही मिळतंय, पण हे जिथलं मिळालं ते अप टू the mark होतं. आम्ही मस्त पोट भरून जेवलोय. आता विचार येतोय की खाली कसं उतरायचं, तर बघू तो प्रवास. होतं की आपल्याला काय दिसत नव्हतं, पण आता आम्ही आमच्या परतीचा प्रवास सुरू झालाय. अंदाजे पाच साडेपाच होत आहे, पण आता पण आपल्याला हे जे रायरेश्वरावरती जे तलाव आहे ते स्पष्ट आणि सुंदर दिसतंय.
जब तक कुछ ऐसा किया नहीं तो अच्छा नहीं लगता.
अशा प्रकारे हा आहे तो. मघाशी खूप धुकं होते, पण ते बघा तिथे दोन लोक येत आहेत. आम्ही तिथे गेलो, तिथेच नसो आम्ही त्या भागात गेलो तिकडनं चढत चढत, कारण इथे जे पाचशे गावकरी राहतात ते तिकडेच राहतात. आम्ही खायला तिथेच गेलेलो आणि आपलं मंदिर जे आहे पांडवकालीन पुरातन ते पण तिकडेच आहे. मस्त दर्शन झालेलं आहे. असंच आम्ही पुढे पण वेगवेगळ्या ठिकाणी जात राहू. तर आम्हाला असंच बघण्याकरता तुम्ही लाईक करा, सगळ्या कॉन्टेंट शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कसं वाटलं. खंत हीच आहे की सरकार लक्ष देत नाही, कारण ते म्हणाले पाचशे लोकांची वस्ती आहे, पण अजूनपर्यंत सरकारकडनं काही मिळालं नाही. ते ऐकून जरा वाईट वाटलं, पण आम्ही इकडला आनंद सोबत घेऊन चाललोय. See you next time, bye.